जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया.
पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा प्रतिमा झालेली आहे.
रंग सारा रंग जाईचा.
शिवरायाच्या
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
तुझा छंद लागला, न न न न न न तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला, रंग लागला तुझा रंग लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला. दिसलास जागो जाग आले रे मागो माग, उमटला मन भर पावलांचा पाठलाग. दिसलास जागो जाग आले रे मागो माग, उमटला मन भर पावलांचा पाठलाग. चटका उन्हाचा, चटका उन्हाचाही थंड लागला. कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला, रंग लागला तुझा रंग लागला, छंद लागला तुझा छंद लागला, तुझा छंद लागला, ला ला ला, तुझा रंग लागला.
अशा गोष्टी करायला सुरुवात केली त्यावेळेस आज ज्या तुम्हाला अडचणी आहेत त्या सगळ्या अडचणींना त्या सामोरे गेल्या. पण ह्या सगळ्या अडचणींना सामोरे जात असताना त्या कुठेच मागे पडल्या नाही, कुठेच थांबल्या नाही. कारण तर त्यांना आत्मविश्वास होता. त्यांना सावित्रीबाई फुलेंनी जे शिकवलंय, जे सावित्रीबाईंनी सहन केलंय, जे सावित्रीबाईंनी समाजातील या देशातील महिलांसाठी केलंय, ते आपण जे सावित्रीबाईंनी आपल्याला दिलंय, जे आपल्याला आपण शिकलोय, ते माझ्यासारखं इतर महिलांना मिळावं हे महिला म्हणून त्यांनी त्यांचा धर्म पाळण्यासाठी स्वतःच्या संसारावरती त्याग करून आज तुमच्या आमच्यासाठी गावोगावी गावाप्रत्येक पाड्यावरती फिरतात आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम ते करतात. आज जर तुम्ही बघितलं
केला त्या सर्व त्यासाठी तसंच आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभले त्या सर्वांचेही मी आपणा सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानते. अशीच आम्ही जेव्हा पण तुम्हाला हाक देऊ, तुम्ही कार्यक्रमाला येत जा, अशीच आम्ही कार्यक्रम तुम्हाला अजून चांगले यशस्वी करून दाखवू. आपला गाव, आपली शाळा, आपली जबाबदारी या हेतूने आम्ही नेहमीच इथे तयार असू, तत्पर असू ही तुम्हाला ग्वाही देते आणि कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहमतीने संमतीने संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.